बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्व आरोपींना पकडून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सर्वपक्षीय नेत्यासह मराठा समाज एकवटला आहे. याच पार्श्वभूमीवर परभणीत जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. याच मोर्चेदरम्यान मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सडकून टीका केली होती.
यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास द्याव द्या, मग यांना काचकाच सांगू जात. यांना त्याचा थोडं सापडून द्या, त्याला थोडं सापडून द्या, त्याला सुद्धा वाजवतो मी, त्यालाही सोडित नाही. आपलं ना डायरेक्ट नाव असतं, आपलं ते दाटोमोठी नाव नसतं त्यांच्यासारखं, आकान बोकान हाकीनन फाकीनन. आपण असल्या अंदाजे नाव नाही घेत. उलसिक सापाडा की डायरेक्ट नाव, आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही आपण.
याच वक्तव्याचा धागा पकडत काल बीडमधील ओबीसी समाजबांधव तसेच मुंडे समर्थकांनी बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन केलं होतं. याच ठिय्या आंदोलनात मुंडे समर्थकांनी मनोज जरांगे यांना तडीपार करण्याची मागणी करत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना व्हिडिओ कॉल केला होता.
आता इथे जर पोलीस यंत्रणा आम्हाला इथे सांगते, परळीमध्ये सांगते, माझ्या मंत्री महोदय धनंजय मुंडे साहेबांवर कालच्या सभेमध्ये कोण मुंड्या कोण धन्या इतकी खालची आणि अश्लील भाषा, त्यांच्या आईमाईवर शिव्या देणं, त्यांना घरात घुसून मारू, त्यांच्या घरच्यांना घरात पेटून देऊ, अशी जरांगे पाटलांची जर भाषा असेल तर याला कुठली तरी कठोर नाही तर यांना तडीपार करून टाका, महाराष्ट्र राज्यातून तडीपार करा, नाहीतर झोपडपट्टी जो गुन्हा आहे तो सुरेश धस आणि जरांगेवर लावण्यात यावा, ही माझी मागणी आहे. आणि पोलीस यंत्रणेने या आज हो का तुम्ही पहा, मी तुम्हाला दाखवते, पूर्ण समाज आहे.
दरम्यान आज अखेर पहाटे 3 वाजता मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांच्या विरोधात बीड पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे आगामी काळात ओबीसी विरुद्ध मराठा वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे.